अहिल्यादेवींचा सन्मानाचा आणि त्यांच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा प्रस्ताव अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज विधानसभेत मांडला. या प्रस्तावावर सभागृहात महिला धोरण, महिला शक्ती आणि महिला विकास या विषयांवर अनेक सदस्यांनी चर्चेद्वारे आपापली मतं मांडली. मनीषा चौधरी यांनी त्याची सुरुवात केली. शस्त्रबलाने नव्हे तर प्रेमाने आणि धर्मशक्तीने लोकांना आपलंसं करणाऱ्या अहिल्यादेवी होत्या. अनेक गुणांनी युक्त असणाऱ्या देवींनी आपल्या मुद्रेत श्री शंकराच्या आज्ञेचा समावेश करून दूरदृष्टीने राज्य केलं, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी काढले. महाराष्ट्राच्या मुख्य सचिव, पोलीस महासंचालक आणि नुकत्याच पार पडलेल्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी महिलाच होत्या. संरक्षण क्षेत्रासह सर्वच क्षेत्रात आज महिला अग्रेसर आहेत. दोन हजार एकोणतीस साली कायदेमंडळात कायद्याने महिलांना तेहतीस टक्के महिला दिसतील, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. यानंतरच्या.